महिला आणि युवती मेळाव्यासंदर्भात आदिती तटकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. या परिषदेसंबंधित बोलताना मेळाव्याला प्रतिसाद खूप चांगला मिळाला. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या भगिनी भेटल्या, त्यांच्या समस्या त्यांनी मांडल्या आणि दैनंदिन जीवनात प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या जास्त आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाकडे विशेष लोकल बाबत माहिती पोहोचवणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. अंगणवाडी सेविकांच्या मानधन मागणी संदर्भात बोलताना अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढीवर लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाणार असून संपाचा मार्ग अवलंबू नये असं म्हटलंय. महिला तक्रार निवारण केंद्रासाठी माझ्याकडे निवेदन द्या, मी ते सुरू करण्यास लक्ष देईन अशी ग्वाही आदिती तटकरे यांनी दिली. त्यासोबतच राहुल नार्वेकर यांनी घेतलेला निर्णय हा संविधानिक निर्णय असल्याचं त्यांनी म्हटलं. देशातील सगळ्यात मोठा बावीस किलोमीटर सागरी सेतूला अटल सेतू नाव मिळणं हीच स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांना मोठी श्रद्धांजली असल्या रिपीट मोठी श्रद्धांजली असल्याचं कौतुकास्पद वक्तव्य महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलं आहे.
तर माझ्याकडे या विभागाचं म्हणजे कामकाज येऊन जवळपास चार पाच महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळे प्राधान्य किंवा लेक लाडकी योजना ह्या सगळ्या योजनांनाही आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देत होतो. पण त्याचबरोबर विभागाच्या ज्या शहरांमध्ये प्रामुख्याने जागा आहे त्या कशा युटिलाइज करता येतील किंवा तिथं काय आपल्याला महिला व बालविकास आणि इतर विभागांना एकत्रितपणाने घेऊन तिथे काय आपल्याला प्रकल्प किंवा तिथं काय नवीन प्रोजेक्ट्स आपण सुरू करू शकू यासाठी आम्ही एक चांगल्या पद्धतीची टीम ही विभागाअंतर्गत आम्ही सेटअप केलेली आहे. आपण ज्या जागेची माहिती दिली त्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याचे सुद्धा मी विभागाला आदेश देईन. जर विभागाच्या माध्यमातून तिथं काही होण्यासारखं असेल तर ते, पण जर आणखीन वेगवेगळ्या दुसऱ्या विभागांसोबत जर सामंजस्य करार करून जर आम्हाला काही त्याच्यामध्ये करता आलं, पण जर ती जागा युवकांसाठी युवतींसाठी काही कारणास्तव जर त्यावेळेला रोजगारासाठी घेतली असेल तर मग स्किल डेव्हलपमेंट असेल, उद्योग विभाग असेल, यांच्यासोबत आम्ही संलग्न राहून जर तिथं काही प्रोजेक्ट करू शकलो, ती जागा महिला व बालविकास विभागाची पण प्रोजेक्ट जे आहेत ते या दोन विभागांचे, तर नक्कीच त्याचाही त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव त्या दोन्ही संबंधित विभागांकडे देऊ. आजच्या आपण माहिती दिल्याच्या अनुषंगाने मी विभागाकडनं नक्कीच एका आठवड्याभरामध्ये तो प्रस्ताव मागवेन.
मॅडम, तुम्ही बचत गटांबद्दल बोलताय, तिथे फक्त ग्रामीणमधील लोक महिलांना तिथे सहभाग दिला जातो, शहरातील महिलांना ज्या उद्योजिका असतात त्यांना तिथे सहभाग दिला जात नाही. नेमकं या बाबतीत तुम्ही काय करणार आहे का? सरसमध्ये जर इथल्या महिलांना सहभाग दिला तर ते चांगल्या उद्योजिका तयार होऊ शकतात.
खरं सरस महालक्ष्मी सरस हा जो तिथे जे एक्झिबिशन जे आयोजित केलं जातं, प्रदर्शनी, ही ग्रामविकास विभाग, कारण उमेदचे बचत गट त्याच्यामध्ये असतात. पण यावेळेला मी महिला व बालविकासची मंत्री म्हणून मी तिथेही त्या प्रदर्शनाला भेट दिली. जवळपास दहा बारा दिवस तिथे मोठा प्रतिसाद मिळतो. उलट मी तर त्या विभागाला सूचना केलेल्या आहेत की त्यांनी वर्षातून एकदाच नव्हे तर वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी हे वर्षातून तीन चार वेळा असे इव्हेंट्स आयोजित केले पाहिजेत. मागच्या वेळेला वाशीमध्ये एकदा कधी हा इव्हेंट आयोजित झाला होता गेल्या वर्षीच, आणि या वेळेला बँड्रामध्ये जिथं रुटीन होतो दरवर्षी तिथे यावेळेला आयोजित करण्यात आलेला आहे.
गेलं
पण मी ग्रामविकास मंत्री महोदयांना या संदर्भातली विनंती केलेली आहे, कारण उद्घाटनाच्या दिवशी ते होते आणि नंतर समारोपाच्या वेळेला खरं मी होते. पण ह्याचे जर आपण एकाच ठिकाणी एकाच वेळेला आयोजन न करता जर ते बायफर्केट केले, डिसेंट्रलाइज केले, तर शहरातल्याही महिलांना त्याच्यामध्ये अधिक संधी ही मिळू शकेल. त्यामुळे आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न शासन म्हणून करू की त्याला डिसेंट्रलाइज कसा करता येईल, म्हणजे मेन इव्हेंट हा एकाच वेळेला होईल, पण वर्षातून आणखीन तीन चार इव्हेंट्स असं आयोजित करणं, मग ठाण्यामध्ये असेल, एखादं वाशीमध्ये जसं झालं तसं असेल, किंवा मुंबईमध्येही आता बँड्रामध्ये होतं तर आणखीन मुंबईच्या दुसऱ्या कुठल्या भागामध्ये, असे वर्षातून जर तीन चार वेळा जर इव्हेंट झाले तर त्याच्यामध्ये अधिक वेगवेगळ्या बचत गटांना संधी मिळेल. आत्ताही तिथे एका बचत गटाला फक्त दोन वेळा संधी मिळते आणि मग जर त्यांचं काही उत्पन्न अधिक नवीन काही असेल तर मग त्यांना तिसऱ्या वर्षी विशेष बाब म्हणून मिळत असते. त्यामुळे एक बचत गट हा त्याच्यामध्ये मिनिमम म्हणजे मॅक्झिमम टू टाइम्स दोन वेळा पार्टिसिपेट करू शकतो. आम्ही हा प्रयत्न करू की शहरातल्या अधिकाधिक बचत गटांना त्याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये सहभागी करून घेऊ.
आपण गावातनं जो आपण रस्ता जातो, एक बस गेली की पूर्ण रस्ता बंद होतो, त्या प- तीर्थक्षेत्राचा विकास होणारच नाही.
नाही, त्या मी खरं तर मागच्या वेळेला राज पर्यटन विभागाची राज्यमंत्री असतानाच आम्ही पाली क्षेत्राचा विकास आराखडा त्या ठिकाणी तयार केला. आता कामही त्याचं सुरू झालेलं आहे. खरं तर आपण जर ते पाली शहर बघितलं तर ते फार कंजेस्टेड असणारं शहर आहे. पूर्वी तिथे येणारे भाविक आणि वाहतूक ही कमी प्रमाणामध्ये होती. हल्ली मुंबईपेक्षा ते जवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथं भाविक येतात. महड आणि पाली अशी दोन अष्टविनायक मधली क्षेत्र ही रायगड जिल्ह्यामध्ये येतात. महड हे खालापूरच्या इथं असल्यामुळे तिथं रस्ता रुंदीकरण आहे. पालीमधलं काही क्षेत्र हे वन विभागाकडे आहे, तिथं सुधागड किल्लाही आहे ज्याच्या पायथ्याशी आहे, त्याच्यामुळे तिथला काही रिझर्व्ड एरियाही आहे. तिथे काही रोड एक्सपान्शनच्या वेळेलाही वसलेली जी वस्ती आहे त्यांचाही विचार करणं त्याच्यामध्ये फार गरजेचं आहे, कारण ते गेल्या अनेक वर्षांपासून आहे. त्यामुळे रस्ता रुंदीकरण करत असताना, इतर बाबी करत असताना जे आधीच तिथे ज्यांचा रोजगार आहे, ज्यांचं खऱ्या अर्थानं घर त्याच्यावर चालतं, त्यांना कुठेही बाधा न होता ते क्षेत्र विकसित करण्यासाठी पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग, तीर्थक्षेत्र विकास, ग्रामविकास विभाग हे निश्चितपणाने त्या ठिकाणी काम करतात.
मॅडम, सुनावणी तारखेला आहे. तर या निकालानंतर कुठेतरी तुम्ही पॉझिटिव्ह घेतलाय का या निकालाला, किंवा तुमचा पण निकाल लागणार आहे दोन्ही राष्ट्रवादी?
नाही, कसं आहे की विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी त्या संदर्भातली हिअरिंग घेऊन नियमानुसार जी होतं ती कारवाई केलेली आहे. खरं तर ही बाब सुप्रीम न्याय प्रवीण सुद्धा आहे, न्यायालयीन प्रवीण सुद्धा आहे आणि त्याचबरोबर इलेक्शन कमिशनकडे सुद्धा त्या संदर्भातली आहे. शिवसेनेची जी आहे ती इलेक्शन कमिशनकडे ती सुनावणी संपलेली होती. आमची अद्यापही त्या संदर्भातला निकाल हा त्या सगळ्या बाबी प्रोसिजरमध्ये असल्यामुळे त्या संदर्भात अधिकचं भाष्य करणे हे माझ्यासारखीला सुद्धा योग्य वाटत नाही. त्यामुळे नियमानुसार जे काही निकाल असतील, सुनावण्या असतील त्या होतील आणि विधानसभा अध्यक्षांना किंवा इलेक्शन कमिशनला नियमानुसार जो निकाल त्यांना योग्य वाटेल ते निश्चितपणाने ते वेळेत जाहीर.
अं, काल पंतप्रधान अटल बिहारी नरेंद्र मोदी यांनी अटल सेतूचं उद्घाटन केलं, मात्र त्याच्यामध्ये अटलजींचा फोटो नव्हता, अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केली.
मोदी साहेब
काय सांगा?
माझ्या माहितीनुसार मी जे बॅनर बघितले त्यामध्ये माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा फोटो त्या ठिकाणी होता आणि मग नंतर रुटीन शासनाची जी म्हणजे प्रोटोकॉलनुसार जे राज्य शिष्टाचारनुसार आहेत ते त्या ठिकाणी होते आणि त्या सेतूच्या उद्घाटनासहित अनेक आणखीन नवीन प्रकल्पांचं सुद्धा उद्घाटन त्या निमित्ताने होतं. त्यामुळे त्यांना खरं तर वाजपेयी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करत असताना देशातला सर्वात मोठा सेतू बावीस किलोमीटरचा, याला अटल सेतू म्हणून आज ओळखलं जातं. याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली की कुठलं शासन कशा पद्धतीनं देऊ शकेल, मला वाटतं.